आपण कर्जत तालुक्यातील मिरजगाव येथे आहोत. आपण या मिरजगावमध्ये देखील अ, आगामी लोकसभेसाठी काय मतदारांची भावना आहे, त्या ठिकाणी त्यांचा काय कल आहे, या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर इथं अ, आतिकभाई म्हणून आहेत, अ, त्यांच्याविषयी संवाद साधणार आहोत. आतिकभाई, लोकसभेची निवडणूक होतीये, आपल्याकडं अ, नगर दक्षिणसाठी खासदार सुजय विखे आणि अ, त्यानंतर दुसरे उमेदवार लंके साहेब आहेत. काय परिस्थिती वाटते तुम्हाला, काय राहील?
आत्ताची जी परिस्थिती आहे, जे सुजय विखे पाटील पाटलांनी इथं भरपूर काही केलेलं आहे, पण आता जो लंके साहेबांचं नाव जादा यायला लागलेलं आहे. यात राजकीय क्षेत्रात आम्ही तर काही मला काही कळत नाही, पण जे जो माणूस चांगला आहे त्या माणसाच्या पाठीमागं मिरजगाव राहतो.
बरोबर. पण आता अ, आपण जर पाहिलं तर अ, अनेक कामं विखे साहेबांनी केली आणि लंकेंचा तर चेहरा तसा नवा वाटतो.
हो, आता जर जे लंके साहेबचा आत्ता जो चेहरा यायला लागला ते आत्ता आत्ता यायला लागला, लेकिन जर सुजय विखे पाटलांचा जो आहे त्यांचा कर्जत तालुक्यात भरपूर नाव आहे, कर्जत जामखेड तालुक्यात.
मग विखे साहेबांना चांगलं राहील असं वाटतं.
तसं तर ह्या क्षेत्रामध्ये मी तर सांगू शकत नाही, पण आत्ता जे आहे वातावरण ते लंके साहेबांचं
साधारण कुठल्या प्रश्नावर निवडणूक होऊ शकते?
हे तसं मला नाही सांगता यायचं, पण असं काही ही नाही आहे की बाई आत्तापर्यंत जे आमचे कर्जत तालुक्यात जे मतदान होतं ते जे सामान्य माणसाला चा घेऊन चालणारा माणूस असतो त्या माणसाबरोबर पूर्ण तालुका आमचा राहतो. आणि आम्ही जे आमची मोठी मंडळी आहे आमच्या गावातली, ते जे जे जसं सांगत आहेत तसे ते गावातले लोक त्या मदत त्या पद्धतीने काम करतात.
आता नगर सोलापूर हायवेचं एवढं मोठं काम विखे साहेबांनी केलं, त्याचा फायदा त्यांना मिळणार नाही.
हां, भेटेल ना, फायदा भेटेल ना, फायदा भेटेल. आता ज्यांनी आता तसं रोहित दादांचं बी भरपूर काम आहे, त्यांचे बी भरपूर काम आहे. आता जे जशी त्याची भावना जी राहिलेली आहे, पण आता जे जे आत्ताचं जे वातावरण आहे ती सांगू शकत नाही. दोन्ही वातावरण टाईटमध्ये आहे.
अं, रोहितदादा या मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांचा काय फायदा लंके साहेबांना होईल का?
आमदार आहे, हा त्यांचा फायदा असं होईल की जामखेड तालुक्यात आणि कर्जत तालुक्यात भरपूर फायदा होणार आहे
कशामुळे होईल, काय वाटतं?
ते रोहित दादाच्या कामामुळे. त्यांचा स संपूर्ण त्यांचा जे परिचय जे जवानाबरोबर आहे, नवीन पिढी जी आता आहे त्यांच्याबरोबर त्यांचा जादा संब संबंध आहे.
इथे एम I D C होणार आहे, त्याच्यावर काय वाटतं?
एम I D C तर तसं तर मागच्या टायमिंगला त्याच्यामुळं भरपूर काही गोष्टी घडलेल्या आहेत, पण एम I D C होणं बहुत महत्त्वाचं काम आहे. कारण आमच्यासारखे जे आता ग गरीब लोक आहेत त्यांना बी काम भेटलं पाहिजे. आणि आमचं शिकले धंदे आहेत आणि आता कधी ना कधी ही जागाचं काही सांगू शकत नाही.
आहे का नाही? त्यामुळे ती एम I D C होत होती तर ती चांगली गोष्ट होती की बाई पूर्ण खेड्यापाड्याचे लोक, आमचे मिरजगाव परिसरातले लोक भरपूर बे बेरोजगार आहेत. आणि त्या लो त्या लोकांना भरपूर कामं भेटली असती, त्यांचं त्यांचा फायदा बी भरपूर झाला असता, त्यांच्या कुटुंब बी चाललं असतं.
कुठं झाली पाहिजे?
अ, साधारण एम I D C कुठं व्हावी? अ, आता इथं थेरगाव आहे, निमगाव टाकू आहे.
आत्ता जी जे जी जागा बघितलेली आहे ते थेरगाव मे- जसं काय ते मेन तालुक्याच्या रोडला आहे, समजायला सवलतीच्या हिशोबाने ती चांगली जागा आहे. पण मा- मागच्या टायमाला जी बघितली होती पाटेवाडीच्या तिकडली, ती बी एक चांगली होती, पण ते.
अ, कुठले तुम्ही राहता? तुमच्याकडं यावेळेस आता लोकसभेची निवडणूक होत आहे, अ, नितेश लंके उमेदवार आहेत, खासदार विखे आहेत, काय परिस्थिती राहील?
नाही बरं आहे, आमचा बास आहे त्यांच्या पाचच्या आता बासाचे दहा टक्के
बर, कोण पो- काय कोण राहील आता? कोणाचा जोर राहील तुमच्या?
त्यांचा जोर नाही ना, कारण बासाच आमचा नाही.
कोणाचा कोणाचा?
काय नाव घेत नाही.
विखे आहेत, लंके आहेत, कशामुळं?
नाही केलं ते आमची माशी त्यांच्या पाठी आहे ना, चिंचोलीची.
नाही नाही, भाषा असू द्या, पण लोक कशामुळं त्यांना पण?
हा, कसं कसं काय सांगू आपण, म्हणजे जास्ती त्यांची ते चक्रा चालू आहे आता.
काय नाव आहे आणि गाव कुठे? बरं, काय आहे तुम काय परिस्थिती आहे तुमच्याकडं?
आष्टी तालुका आहे आमचा.
आष्टी तालुक्यामध्ये आहे का?
आमच्याकडे
नाही नाही, तुम्ही कुठल्या तालुक्याला आहे?
आष्टी.
बरं, आष्टी तालुक्याची आपल्याला काय हे नाही परिस्थिती. लोकसभेची निवडणूक होते, या इकडे मामा.
हा, बोला की.
लोकसभेची निवडणूक होते, अं, खासदार विखे आहेत आणि लंके आहेत, काय राहील परिस्थिती?
हा, लंके.
अं, कशामुळे राहील?
ते आमदारकीची कामं किती खासदारकी झाली नाही कोरोना काळात ह्याच्यात त्यांनी जी पळापळी केली, आपण नातेवाईक बघत नव्हतो, ते कोरोना सेंटरमध्ये राहिले राहू, कुठतरी आपल्याला बी जाण पाहिजे ना.
पण आता पण आता पाच वर्षामध्ये विखेंनी पण कामं केली.
कोणती कामं केली मला सांगा ना तुम्ही. आपण कर्जतचे दोघं पण स्थायिक इथं, कोणते कामं केले?
समजा,
किती वेळा कर्जतला आले, किती वेळा, किती वेळ दिला?
पण आता हे नगर सोलापूर रस्त्याचं काम झालं किंवा इतर काम आहे,
तेवढंच काम आहे ना, रोडचीच कामं केलीत ना, मग गडकरीवर सगळेच हेच ना.
पण त्यांनी आरोग्य सेवा या ठिकाणी केलेली नाही.
कुठं?
म्हणजे उळेश घाटामध्ये उपचार होते चांगले असतात.
अहो, देणे देण्याचं प्रत्यक्ष राबण्याचं फरकच आहे ना. वेळ देते जनतेसाठी, ही वेळ देते ते.
पण आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी होणार.
आज मस्त वाटते, सगळ्याला वाटतं हो नाही, पण ते होणार आहे एक वेळेस.
तुम्हाला काय वाटतं बाबा? हा, सांगा की काय वाटतं तुम्हाला, कोण राहील पुढे? काय लंकेच? त्यांचं पण मत लंकेच राहील. अं, नाही, त्यांना ओळखते असेल नाही, त्यांचे नका घेऊ, नको घेऊ. आपल्याला बी आहोत. अं, यावेळी लोकसभेसाठी आमदार अं, निलेश लंके आहेत आणि खासदार सुजय पुन्हा एकदा विखे पाटील पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. काय वाटतं, कोण पुढे राहील?
अं, विखे पाटील पुढे राहतील, अं, कशामुळे राहतील काय?
त्यांचे करतो त्यांची.
बर, त्यांनी साधारण काय कामं केलेली आहेत काय?
झाला आहे नगर सोलापूर झाला आहे हायवे.
बर, आता काही ठिकाणी लोक म्हणतायत बा लंके नवीन चेहरा आहे.
नवीन चेहराच काय सांग, नवीन चेहरा येते, त्यांची कर्तृत्व आहे का? शेतकरी काय
बर
पण शेतकऱ्यासाठी आहे काही
बर, अं, शेतकऱ्यासाठी काय काय नि- विखे साहेबांनी केले?
केलं आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी केलं.
देशाचे पंतप्रधान कोण व्हावं वाटतं तुम्हाला? त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय केले?
शेतकऱ्यासाठी केलंय, पण कोणाला अनुदान देते, काय होते, आमकं होते, पण ती काय होईल ती होईल.
आणखीन काही युवक आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलूया. अं, काय वाटतं तुम्हाला, आता जी लोकसभेची निवडणूक होत आहे, अं, निलेश लंके आणि खासदार विखे पाटील यांच्यामध्ये सरळ फाईट आहे, काय वाटतं काय?
निलेश लंके येतात निवडून, दीड लाख दीड दोन लाखचे लीडने येतात.
अं, कशामुळे येतील काय?
नाही, ते समाजसेवक काम त्यांचे चांगले, पारनेर तालुक्याचे आमदार बी येते आणि इथं नगर जिल्ह्यामध्ये त्यांचं काम चांगलं आहे. पातळी त्यांचं तर रोड बीड बनवलं त्यांनी, रखडलं होतं ते लय दिवसानंतर त्यांनी ते काम केलं. जनतामध्ये येतात ते, सुखात दुखात आवडतो ते, धावतो ते, त्याला जाणीव आहे गरिबाची, शेतकरीची, सगळ्यांची. लंके साहेब चांगला माणूस.
पण आपण जर पाहिलं तर ही देशाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक, पण तरी सुद्धा विखेंचा अनुभव आहे पाच वर्षाचा.
हा हा. विखे पाटील कसं आहे, त्यांनी फक्त उत्तरमध्ये लक्ष देऊ राहिले, दक्षिणमध्ये काय करून नाही राहिले ना. फक्त बोल बच्चन राजकारणच करू राहिले ते. पाच किलो साखर देऊ राहिले, पाच वर्ष गप्प करू राहिले. साखर नाही पाहिजे, रोजगार पाहिजे, काम पाहिजे आम्हाला. आम्हाला काय नाही लेकरांना बाळाला. मग आमच्यावर हप्ते, बँकचे लोन फिणं सगळं आम्ही कर्जबाजारी होऊ राहिले. हे महागाईमुळे आम्ही दबू राहिले, गरीब माणसं, आम माणसं. हे लंके साहेब कसे काम करणार, चांगला नेता आहे लंके साहेब, चांगले.
ते इकडे लक्ष द्या. अं, आता एम I D सीचा प्रश्न आहे आपल्या मतदारसंघातला. याच्या पहिले निमगावला होत होती, निवडणूक झाली, आता थेरगावला होत आहे.
हा
काय वाटतं कुठं एम I D C व्हावी?
कुठे बी व्हा, पण व्हा, कुठे बी व्हा, पण चांगलं व्हा, कुठे बी व्हा, रोजगार पाहिजे फक्त जनताला, काम व्हायला पाहिजे.
आमदार रोहित पवार हे लंके यांच्या सोबत आहेत, त्याचा काय फायदा निलेश लंकेला होईल का?
हा, लय फायदा होईल, लय फायदा. इथून लाख दीड लाखचे नीट ते येतात कर्जत जामखेडमधून.
पण आता राम शिंदे साहेब बी विखे साहेबांबरोबर आहेत, मग त्यांचा नाही फायदा होणार का विखे साहेबांना?
हा, नाही नाही नाही, तर दबदबा ते तर रोहित पवारच आहे ना कर्जतमध्ये, आमदार आहे ना ते, निवडून आले जनतातून, त्यांच्या मागं जनता आहे ना, तर लंकेला ते मतदान करतात ना लोक त्यांच्या शब्दावर, असं आहे ते.
अं, विखे साहेब आपलं अं, रोहित पवारांनी काय विकास कामं केली?
हा, केले, भरपूर काम केले त्यांनी कर्जत जामखेडमध्ये, लय काम केले, भरपूर काम आहे त्यांचे. शाळा बिळा, रोड, वाड्या वस्त्या, पाणीच्या टाक्या, लय कामं करू राहिले. अजून काम चालू आहे त्यांचे, काम चालू आहे.
आणखी काही अं, म- मतदार आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधूया. अं, काय वाटतं तुम्हाला, नगर लोकसभेमध्ये निवडणूक आहे, विखे आहेत, लंके आहे. अं, काय वाटतं तुम्हाला, लोकसभेच्या निवडणूक आहे, देशाची निवडणूक आहे, तुम्ही मतदान करणार की नाही? काय वाटतं, आता दोन उमेदवार आहेत, सरळ लढत आहे, लंके आहेत, विखे आहेत, अं, कोण योग्य वाटतं तुम्हाला?
तसं पाहायला गेलं तर अं, लंकेश अं, साहेबांनी भरपूर कामं केले त्यांच्या भागामध्ये. तसंच इकडं पण अं, चांगले काम करते. त्या हिशोबाने अं, जनतेचा कल तर लंकेश साहेबांना.
आता विखे साहेबांनी तर एवढा मोठा नगर सोलापूर रस्ता केलेला आहे, आरोग्य सुविधा देत आहे, विकास काय आहे लंके साहेबांना?
मग त्यांच्या भागामध्ये त्यांनी भरपूर कामं केले आहेत, ते जर जनतेसमोर आले आहेत म्हणून सहसा जास्त लंकेश साहेबांना काम.
आता अं, साधारण युवकांच्या हाताला काम मिळावं असे एम I D सीचा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं एम I D C कुठं व्हावी?
हो. एम I D C तर अं, आपल्या कर्जत तालुक्यामध्येच व्हायला पाहिजे, कारण या ठिकाणी जवळपास एम I D C आसपास कुठेच नाही. बारामती भागात अं, पवार साहेबांनी एम I D C जास्त केलेलं आहे. आपल्या इकडल्या भागामध्ये एम I D C नसल्यामुळे कर्जतमध्ये व्हावं असं आमच्या अपेक्षा.
आता राम शिंदे साहेब स्वतः विखेंबरोबर आहेत, अं, त्यांच्यातल्या सम सम- अडचणी सगळ्या दूर झालेल्या आहेत, ते दोघं पुन्हा एक आलेले आहेत. राम शिंदे साहेबांनी मोठी विकास कामं केली, मग त्यांचा फायदा विखेंना काही होणार नाही?
अं, शंभर टक्के होऊ शकतो, पण अं, त्या बाबतीत जास्त आपल्याला
आता रोहित दादा आहेत आणि ते अं, लंकेंबरोबर आहेत, तर त्या लंकेंना रोहित दादांचा काय फायदा होईल?
हो, शंभर टक्के रोहित दादांनी भरपूर कामं केलेले आहेत विकास कामं या भागामध्ये. अं, जसं की शेतामध्ये पहिले जायला रोड नसायचे, ते रोडचं पण काम अं, रोहित पवार साहेबांच्या या काळामध्ये झाले, त्यामुळे लंकेश साहेबांना शंभर टक्के फायदा.
आणखीन काही या ठिकाणी युवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अं, बरं. तुम्ही बोलताय, अं, कुठले आहात तुम्ही?
मी आष्टी तालुक्यातला सांगवीचा इथं रहिवासी.
पण तुम्ही राहायला कुठे आहात?
सांगवीमध्ये.
अं, तुम्ही कुठले आहात बाबा?
बेलगावचे आहे.
बेलगाव. बेलगाव म्हणजे आपल्याकडेच मतदारसंघात आहे.
माझी आहे पण सध्या इथं नव्हता मी एम पीतला आहे, आत्ता आलं.
बरं बरं. तुम्हाला काय वाटतं शेठ, आगामी निवडणूक आहे, आप- जरी व्यापारी असले तर म- मतदान करणार की नाही?
आपल्या मताचा अधिकारच नाही आला.
कस काय नाव नोंदवलं नाही का? आपण या ठिकाणी पाहिले की या युवकांनी अजून नाव नोंदणी देखील केली नाही, म्हणजे एवढी मोठी देशाची भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे, पण अं, या भावाने अजून नावही नोंदवलं नाही. तर वास्तविक पाहता हे देशाच्या भवितव्य ठरवणारी निवडणूक असताना युवकांनी या ठिकाणी पुढाकार घेणं गरजेचं आहे. पण कदाचित ते आपल्याला खोटं सांगू शकतील की किंवा टाळायचं असेल त्यांना प्रश्न, व्यापाऱ्याला अडचण असते, त्यांच्या दृष्टीने सगळेच ग्राहक येत असतात, त्यामुळे ते एखादेच म्हणत असतील. आपण अं, दुसऱ्या मतदारांशी संवाद साधूया. या या दोघी येता इथे. इथे या, इथे या. कुठले आहात? अं, आता लोकसभेची निवडणूक होत आहे, अं, काय वाटतं कोण राहील उमेदवार चांगला, लोकांना विचार आहे कसे आहे?
तुम्ही मतदान करणार आहेत का? अ, या भागातला एम I D सीचा प्रश्न महत्वाचा आहे. अ, साधारण एम I D C आता दोन होणार आहेत. एक आहे ती थेरगावला मंजूर आहे, पहिली निमगावला होती. अ, काय वाटतं कुठे एम I D C?
जो निर्णय होईल ते बघा ना, आपलं काय म्हणणं.
M I D सीच्या प्रश्नावर काय राजकारण झालंय का?
नाही.
त्यांचं म्हणणं आहे राजकारण झालं नाही आणि अ, जे त्यांना अद्याप तरी काही अजून त्यांचा निर्णय झाला नाही किंवा त्यांना सांगता येत नाही. अ, म्हणजे लोकशाहीमध्ये असे देखील मतदार आहेत की ते या ठिकाणी अ, जास्तीत जास्त गुप्तता पाळण्याचा आपल्याला प्रयत्न करत असल्याचं देखील पाहावायचं. नागापूर आपल्या कर्जत तालुक्यात. बरं बरं. आता लोकसभेची निवडणूक होणार आहे, तुम्ही मतदान करणार आहेत का? बरं. अ, आता नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये अ, खासदार सुजय विखे आहेत आणि अ, निलेश लंके आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण उमेदवार पुढे राहील, काय राहील?
आम्हाला काय कळत आहे ते म्हणलं तिथं द्यायचं, ते म्हणते तिथं द्यायचं, आम्हाला काय कळत आहे त्यातलं एवढं.
हा, कोण सांगणार द्यायला? मालक सांगणार.
घरचे माणसं हा.
बरं बरं. पण आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे ना.
हा.
अ, तुम्हाला एम I D सीचा प्रश्न माहिती आहे का? आपल्या कर्जत तालुक्यामध्ये एम I D C होणार होती. पहिले निमगाव टाकून आहे, आता थेरगावला मंजूर झाली. कुठे एम I D C व्हायला पाहिजे?
काय माहिती आता कुठं ते तिकडं कुठं व्हायची ह्याला.
अ, शेतकऱ्यांच्या का, का कांद्याला वगैरे भाव आहे नाही, काय वाटतं शेतकऱ्याच्या प्रश्नावर?
शेतकऱ्याला कुठं काय तेव्हा कांद्याला नाही, दुधाला नाही, शेतकऱ्याची कशालाच नाही भाव.
बरं. पण आता तुम्हाला अ, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून दर महिन्याला दोन हजार रुपये मिळत होते, मिळतात?
मिळते तीन महिन्याला, तीन महिन्याला
हा, तीन महिन्याला मिळतात. मग त्याचा फायदा तुम्हाला मिळेल का सरकारकडून?
ते मिळते, पण दुसऱ्या कोणत्याच पिकाला भाव नसल्यावर त्या दोन हजारांनी काय होते असं होते ना.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण?
आम्हाला वाटतं निलेश लंकेच यावं.
बर, कशामुळे काय?
कशामुळे म्हणजे आम्हाला शेतीला भावच नाही ना काय. आम्ही कि- उन्हाचं किती कष्ट करतो. हं? कष्टाचं काहीतरी आम्हाला मोबदला मिळालाच पाहिजे ना.
पण मग आता देशाची निवडणूक आहे, मग निलेश लंके कसं काय भाव देतील? पंतप्रधान किंवा केंद्रातलं सरकार देणार ना भाव?
हो, केंद्राचं सरकार देणारच, पण ते आल्यावर जरा फरक पडेल ना.
तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत, नाही व्हावेत?
आमची इच्छा नाही बाबा.
कशामुळे काय?
कशामुळं काय नाही, ते पण चांगलेच आहेत हं.
हा,
शेतीविषयी बी सगळे चांगलेच आहेत, पण आम्हाला वाटतं की यावा निवडून आधी. जरा बदल झाल्यावर जरा फरक पडतो ना.
आता आता विखेंबरोबर राम शिंदे साहेब आहेत, त्यांनी अनेक कामं केलीत, मग त्यांचा विखेंना काय राम शिंदेचा फायदा होणार नाही का?
होईल आता काय एवढं आम्हाला सांगता नाही येत. आम्ही काय राजकारणातले थोडीच आहेत का?
बर बर. अ, लंकेंसोबत खासदार सुजय अ, खासदार आपला आमदार रोहित दादा आहेत, अ, तर रोहित दादांचा काय फायदा लंके साहेबांना होऊ शकतो का?
हो, होऊ शकतो.
कशामुळे?
काय एवढं नाही सांगता पण येईल.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण राहील आपल्याकडे? तुम्हाला काय वाटतं?
आम्ही इकडे आष्टीकडे.
बरं बरं तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, आम्ही आष्टीच आष्टी.
बरं, आष्टीकडे कोण राहील पुढं, ब- बजरंग सोनवणे का? तुम्ही कुठले काय? हा, ते गुरु पिंपरी म्हणले आपल्या तालुक्यातलंच आहे. बरं, तुला एम I D वर दोन मिनिटं असं चांगलं सांग की एम I D वर काय वाटतं तुला? का तुला नोकरी नको का? बरं, मग कुठं पाहिजे एम I D C? कुठं व्हायला व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे? कुठं व्हायला पाहिजे? आता तुझं नाव मतदार यादीत आलंय का? तुम्हाला काय वाटतं, काय राहील परिस्थिती लोकसभेला? लंके राहतील का विखे राहतील? कशामुळे राहतील काय?
अहो, दुधाचं काय, उन्हाळ्यात इतकं दुधाचं फारच वाटोळं केलंय ना सरकारने.
पाच रुपये अनुदान मिळणार होतं ना,
कुठं अनुदान अजून तर आलं बी नाही आम्हाला.
समजा निवडणूक झाल्यानंतर मिळणार असेल, निवडणूक मतदानानंतर मिळणार असेल तर.
हा नाही, आता तरी बी लंके.
पण आता लंके एकदम नवखे आहेत, आपल्याकडे काही एवढे ओळखीचे नाही.
अहो, पण अं, सत्तेत सरकार आहे तरी सुद्धा तो, फारच शेतकरी चा- चावला गेलाय ना. हे शेतकऱ्याला काय फायदा? दोन हजार अहो कुठं जाते तपासणी लागत नाही.
बाबा, तुम्हाला काय वाटतं?
दोन्ही यायला पाहिजे, विचाराने काम करावं.
बर, कोण कोण?
हे ते ना हे हा.
विखे. पण बाबा, दोन कसे निवडून येतील? दोन्हीपैकी एकच येणार ना.
हा, मग आता आज काय सांगता येईल कोणी?
बर, शेतकऱ्याच्या प्रश्नावर काय वाटतं तुम्हाला?
काय
विखेंनी या भागामध्ये कामही केले, एवढा मोठा नगर सोलापूर रस्ता केलाय, काय वाटतं? आपण या ठिकाणी पाहिले की अ, मतदारांनी मतदारांनी या ठिकाणी अ, आपण मिरजगावमध्ये सर्व मतदारांशी संवाद साधलाय आणि अ, मतदार काही ठिकाणी बोलतायत, काही बोलत नाहीत. युवकांमध्ये देखील एम I D सीच्या प्रश्नावर जनजागृती आहेच आणि जर पाहिलं तर अ, लोकांची भावना लंके असली तरी निलेश लंकेबाबत काही जणांनी मत व्यक्त केले, काही जण आजही अ, विखेंचं समर्थन करताना पाहावयास मिळत आहेत. परंतु शेतकऱ्यांचा कांद्याचा, दुधाचा भावाचा प्रश्न हा प्रामुख्यानं आजही या ठिकाणी चर्चेत अ, मतदार मांडताना आपल्याला पाहावयास मिळतो. कॅमेरामन सुमित भैलुमेसह गणेश जेवरी, कर्जत, अहमद.